दारामंदी रामा गोविंदा गोपाला श्री हरी, पहाटच्या पारियाला पिंगळा दारामंदी. रामा गोविंदा गोपाला श्री हरी, विठ्ठला पांडुरंगा ज्ञानेश्वरा तुकारामा, पहाटच्या पारियाला पिंगळा दारामंदी. पाखरू बोलायला लागले झाडावरती. पाखरू या घराबद्दलच बरं वाईट बोलतोय. कोण घरात बाहेर आलं तर सांगावं म्हणतो या घराण्याचं भाकीत. विठ्ठला पांडुरंगा ज्ञानेश्वरा तुकारामा.
आले आले देवा, एवढे वेळी कोण येते होय?
पाटाच्या पारी आला माऊली पिंगळा दारामध्ये. पाखरू बोलायला लागलं झाडावरती. पाखरू तुझ्या घराबद्दलच बरं वाईट बोलतो माऊली, त्याला वाहणार म्हणतात वाहणार. बाकीत भविष्य सांग म्हणलीस तर सांगतो, नाही चाललो दुसऱ्या दाराला.
अहो सांगा की देवा.
माऊली घरात फिरून फिरून तुझ्या चार तोंड आहेत, पण चौघांची तोंड वेगळ्याच दिशेला आहेत.
होय होय,
हे समज कशामुळे घडते सांगू?
सांगा की.
जरा लक्ष देऊन ऐक बरं का.
बर,
तुझ्या घरात येताना उजव्या हाताचं घर, तुझ्या घरात येताना उजव्या हाताचं घर, आणि तुझ्या घरात बाहेर जाताना डाव्या हाताच्या घरापासून जरा तुला त्रास आहे.
मला काही समजलं नाही देवा.
समजणारच नाही, कारण घर तिचा आणि माझा हात बदलला गेला कुठं माहिती आहे. ती थोरली जाऊ तिथं बसल्यावर ती जळती मिली तुझ्यावर.
तीच मेली जळत्या माझ्यावर नुसता.
तिनंच तुझ्यावर हा तिनंच तुझ्यावर करण्याची बाधा केली माऊली. पण ही बाधा काढायचा असेल तर एक इलाज आहे पिंगळ्याकडे. सांग म्हणलीस तर सांगतो, नाही चाललं दुसऱ्या दारात.
अहो सांगा की देवा.
असा कसा सांगेल माऊली? पाटाच्या पारी आला पिंगळ्या दारामध्ये. काय तर फुल फुलाची पाकळी दे पिंगळ्याला.
फुल ना फुलाची पाकळी लेकाकडनं शंभर रुपये घेतल्यात बघ, ते देतो.
हा शंभर रुपये. अहो भवानीला शंभर तर कुठला नाहीच. दे माऊली दे, काम तुझं बंदा रुपया करील. पुढच्या आठवड्यात याच वेळी पिंगळा येईल आणि तुला बांधलेला आळा देईल. त्याआधी पिंगळ्याच्या दोन गोष्टी लक्षात ठेव. संध्याकाळी सात नंतर घराच्या बाहेर पडू नको, पै पाहुण्याचं कार्य असलं तरी सुद्धा. आणि या आठवड्यात अंडी मांस मटण असलं काय वसाड खाऊ नको.
बर बर,
आणि वाडी रत्नागिरीचा कुलदैवत तुझा ज्योतिबा, त्या ज्योतिबाला माऊली तेवढं जाऊन ये, तुझं समद ठीक होईल बघ.
हा बर बर देव.
आणि तुझं समद ठीक झाल्यावर एखादं जुनं लुगडं असलं तर दे माझ्या म्हातारीला.
जुनं लुगडं कशाला, चांगला फुल पेरावाच करते.
माऊली बोललीस यात समद आलं, बोललीस यात समद आलं. आनंद होऊ दे, आनंद होऊ दे, आनंद होऊ दे.